नमस्कार मित्रांनो तर तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला आहे की ईश्वरी अर्णव यांचे लग्नानंतरचे खेळ चालू असतात दोघंही एकमेकाकडे बघत असतात अर्णवला आधीचे सगळे दिवस आठवतात ईश्वरी चार वेळा पाण्यातून अंगठी गाडते आणि ते जिंकते अंजली म्हणते हा गेम इशू जिंकली त्यामुळे आता अर्णवला आयुष्यभरासाठी हिचं ऐकावा लागणार अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो आणि म्हणतो आता ईश्वरीच्या मनासारखंच सगळं होईल सगळं विचारतात काय म्हणालाच तू अर्णव म्हणतो काय नाही मी हेच म्हणालो आता सगळं त्यांच्याच मनासारखं होईल या जिंकल्या ना सगळे म्हणतात हो हो हाच गेम होता अंजली म्हणते चला आता पुढचं चिंटू आता हे पाणी तू ईश्वरीच्या डोक्यावर टाकायचं सगळे विचारतात काय अंजली म्हणते हो तशी प्रथा आहे चिंटू हे पाणी घे आणि ईश्वरीच्या डोक्यावर टाक अर्णव उभा राहतो आणि त्या गंगाळीला हात लावतो ईश्वरीला वाटतं की आता अर्णव आपल्या अंगावर पाणी टाकणार आणि सगळ्यांसमोर आपल्याला त्रास देणार ईश्वरी अर्णवकडे बघत राहते अर्णव चार थेंब तिच्या अंगावर टाकतो आणि तिला म्हणतो झाली प्रथा सगळे कौतुकाने त्यांच्याकडे बघतात वल्लरी मनात म्हणते घरात तर आलीस ग तू पण आता गाठ माझ्याशी आहे तर थोड्या वेळाने आजी देवघरात जातात आणि गुरुजींना फोन लावतात आजी गुरुजींना म्हणतात गुरुजी तुम्ही म्हणाला होतात ना हे दोघं एकत्र आल्यावर संकट येणार पण यावर काहीतरी मार्ग असेलच गुरुजी काहीतरी सांगतात आणि आजी ऐकून फोन ठेवून देतात आणि विचार करत असतात आणि तिथे अंजली नम्रता येतात अंजली म्हणते आजी नम्रता निघते आता निरोग घ्यायला आली आहे नम्रता म्हणते आजी मी निघते आता आजी म्हणतात तुझी बहीण चक्क या घरात लग्न करून आली आहे तेही मला न विचारता न जुमानता मग तू कशाला ही विचारायची नाटकं करते आहेस तेही गरज नसताना नम्रता म्हणते आजी मला माहिती आहे हे सगळं तुमच्या मनाविरुद्ध झाले पण आमची इशू वाईट नाही आहे तिला खरंच तुमच्या आशीर्वादाची गरज आहे आजी म्हणतात चुकीच्या गोष्टींना मी आशीर्वाद देत नाही आणि तसं जर केलं तर देवाला खोटी फुलं आणण्यासारखं होईल आणि ते मी नाही करू शकत नम्रता म्हणते आजी मी तुम्हाला सांगते एक दिवस येशू तुमचं मन नक्कीच जिंकून घेईल अंजली म्हणते आजी अगं राग सोडून दे ना आता जे झालं ना ते सगळं स्वीकारण्यामध्येच आपलं भलं आहे अगं ईश्वरीला तूच नाकारलंस तर घर तुटायला वेळ लागणार नाही आजी म्हणतात अंजली तू लहान आहेस आयुष्यभराचे निर्णय असे घाईघाईने घेत नसतात अंजली म्हणते आजी असं का करते आहेस गं अगं उद्या तुझं पणतू पंटी कोणीही एकजण घरात येईल आणि बाळासाठी घरचं वातावरण हस्त खेळतं असायला हवं की नाही अगं दोन दिशेला दोन तोंड असली तर बाळावर काय परिणाम होईल त्याला विचार कर आजी म्हणतात विचार करूनच बोलते मी नम्रता म्हणते चला आजी निघते नम्रता अंजली तिथून निघून जातात तर इकडे नम्रता आकाश नम्रताला सोडायला बाहेर आलेला असतो आकाश म्हणतो छान झाला ना सगळं आतमध्ये लग्नानंतरचे खेळ चांगले झाले ना नम्रता म्हणते हो पण सर तुम्हाला असं वाटत नाही का की एका दिवसातच त्या दोघांच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल झाला आहे ते ते दोघं बोलत असतात आणि वल्लरी त्यांच्याकडे लांबून बघत असते आकाश म्हणतो हो वाटतं तसं पण जे झालं ते चांगलंच झालं तसंही आपण त्या दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतच होतो आणि आपल्याला तर, आप तर माहिती आहे दादा आणि ईश्वरी एकमेकांसाठी परफेक्ट आहेत आणि माझी पूर्ण खात्री आहे ते दोघं एकमेकांना समजून घेतील जसं आपण दोघं एकमेकांना समजून घेतो नम्रता आकाश एकमेकांकडे बघून स्माईल करतात वल्लरी मनात म्हणते लायकी आहे का हिची या घरामध्ये पाऊल ठेवण्याची आता बहिणीच्या पावलावर पाऊल ठेवून ही पण या घरात घुसायचं बघते का काय नाही नाही हे व्हायला नको आधीच हाताबाहेर सगळं जाता का काय असं वाटायला लागलं आहे आणि त्यात हे सगळं नाही मी हे होऊच देणार नाही वल्लरी आतमध्ये निघून जाते इथे नम्रता आकाशला म्हणते पण आकाश सर मला इशूची काळजी वाटते तिच्यासाठी हे सगळं खूप नवीन आहे तिला सांभाळून घ्याल ना आकाश म्हणतो नम्रता तू हे मला सांगायची अजिबात गरज नाही आहे ईश्वरी आधी माझी चांगली मैत्रीण होते पण आता आमचं नातं नेक्स्ट लेवलला गेले ती आता माझी वहिणी आहे त्यामुळे तू अजिबात काळजी करू नको मी आहे इथे पण नम्रता आपल्या नात्यालासुद्धा नेक्स्ट लेवलला न्यायला ने आवडेल मला नम्रताला काहीच कळत नाही नम्रता, नम्रता विचारते आपलं नातं म्हणजे आकाश म्हणतो आपल्या फ्रेंडशिपलासुद्धा पुढच्या नात्यामध्ये बदलायला मला आवडेलच नम्रताला सगळं समजलेलं असतं पण ती मुद्दा मला काही कळलं नाही असं दाखवते आणि ईश्वरी तिथे येते ईश्वरी म्हणते ताई बाबांची काळजी घे आणि आईला सांग माझी काळजी करू नको बाबांच्या औषधांसाठी मला फोन वगैरे हो करू शकते बाबांची औषधं विसरत जाऊ नको म्हणावं तिला आणि हो अलाम लावून ठेव म्हणजे विसरणार नाही आणि आत्ताला सांग जास्त चिडचिड करू नको त्याने तिचाच त्रास वाढेल ईश्वरी सगळ्यांसाठी काही ना काही निरोप देत असते नम्रता म्हणते इशू एक काम करू ना मी अजून थोडा वेळ इथेच थांबते म्हणजे तुला अजून काही काही सांगायचं असेल ना घरच्यांसाठी अगं इशू तू मोठी बहीण आहे का मी आहे मोठी बहीण आणि काही काळजी करू नको मी आहे तिथे चल निघते आता ईश्वरी म्हणते ताई मी पण तुझ्यासोबत येऊ का अर्णव तिथे येतो ईश्वरी नम्रताला मिठी मारते नम्रता अर्णवला म्हणते माझ्या बहिणीची काळजी घ्या अर्णव हो म्हणतो नम्रता म्हणते चला मी निघते आता आकाश म्हणतो मी पण येतो नम्रता विचारते तुम्ही कुठे येत आहे आकाश म्हणतो तुला सोडायला घरी नम्रता म्हणते नको आकाश सर मी जाते आकाश म्हणतो नाही ग मी पण त्याच दिशेने चाललो आहे माझं तिकडे थोडंसं काम आहे ना अर्णव विचारतो कसलं काम आहे तुझं आकाश म्हणतो तु। अरे दादा आपल्या नवीन प्रोडक्टसाठी होर्डिंग बघायचे होते ना त्यासाठी जायचं आहे आकाश नम्रता कारमध्ये बसतात आणि निघतात तर इकडे राकेशला ज्यांच्याकडून त्याने पैसे घेतले त्यांचा फोन येतो राकेश विनवण्या करत असतो आणि मुदत वाढवून घेत असतो राकेश दोन दिवसाची मुदत वाढवून घेतो आणि फोन ठेवतो राकेश मनात म्हणतो ए तात्या तू मला ओळखत नाहीस दोन दिवसात असा गायब होईल ना की तू मला कुठेच शोधू शकणार नाहीस पण प्रॉब्लेम एकाच गोष्टीचा आहे मी इतके दिवस मेहनत केली आणि अचानक आला तो अर्णव तो आला आणि माझी सगळी मेहनत पाण्यात घातली पण आता मी परत सुरुवात नाही करणार आता मी परत जेव्हा येईल ये तेव्हा इतका मोठा बॉम्ब फोडेन की अर्णव तुझीच वाट लागेल कायमची वाट लागेल अर्णव युद्धाला तयार राहा असं म्हणून राकेश दारू पितो तर इकडे ईश्वरी अर्णव रूममध्ये असतात ईश्वरी आपलं बॅगेमधलं सगळं सामान कपाटामध्ये लावत असते ती वरच्या कप्प्यात आपलं सामान लावते तिची उंची पुरत नाही त्यामुळे सामान व्यवस्थित लागले का हे पण तिला कळत नाही ईश्वरीला उड्या मारून मारून ते सामान ठेवावं लागतं अर्णव तिच्याकडे बघत असतो अर्णव विचारतो काही मदत हवी आहे का ईश्वरी म्हणते काही गरज नाही आहे झालं माझं कपाट लावून ईश्वरी रिकामी बॅग कुठे ठेवू हा विचार करते आणि तिला कपाटावरती ठेवावं अशी आयडिया सुचते ईश्वरी छोटा टेबल घेते आणि त्यावर उभी राहते तरी तिची उंची काही पुरत नसते ईश्वरी कसं कसं प्रयत्न करून आपली बॅग वरती ठेवते अर्णव तिच्याकडे बघत असतो ईश्वरी पडणार तेवढ्यात अर्णव तिला सावरतो तिला उचलून घेतो दोघंही एकमेकाकडे बघत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला आहे की ईश्वरी अर्णवला म्हणते जबरदस्तीने माझ्याशी लग्न करून माझ्या जिंदगीशी खेळलातच तुम्ही ते कमी होतं का काय म्हणून आता रोज मला कसा काय त्रास देता येईल कशी तकलीफ देता येईल याचा विचार करून पुढचे प्रयत्न करताय ना तुम्ही तुम्हाला काय वाटतंय मला असं उचलून घेण्याचा हक्क आहे का तुम्हाला तुम्हाला असं वाटच कसं शकतं सोडा मला अर्णव विचारतो सोडू ईश्वरी म्हणते लगेच अर्णव तिथेच आपल्या हात बाजूला करतो आणि ईश्वरीवरून खाली धापकन पडते अर्णव ईश्वरीचे वरती ठेवलेले कपडे खाली काढतो आणि तिला म्हणतो रूम शेअर करायची सवय नाही मला पण घेईन मी अर्णव आपले कपडे वरच्या कप्प्यात ठेवतो हो आणि ईश्वरीला म्हणतो तू पण सवय करून घे ईश्वरी म्हणते आणि नाही केली तर अर्णव म्हणतो रिकाम्या जाग्या भराव्या तर लागतीलच मग तो कपाटाचा खप्पा असू देत किंवा मनाचा स्पेस शेअर करावीच लागेल